कांद्याचे आगार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याच्या दरात घसरण सुरूच असून शेतकऱ्यांच्या चिंता वाढवल्या आहे. कांद्याचे दोन पैसे मिळू लागले की केंद्राच्या ग्राहकधार्जिणी भूमिकेमुळे कांदा उत्पादकांची हानी ठरलेलीच असते. गेल्या काही दिवसापासून, साधारणतः पंधरा दिवसापासून कांद्याचे दर दोन हजाराहून अधिक रुपयापर्यंत घसरले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना उत्पादन खर्च देखील निघणे दुरापास्त झाले आहे. अशातच जिल्हाभरामध्ये गेल्या दहा ते पंधरा दिवसापासून कांद्याचा घसरता आलेख पाहता शेतकऱ्यांना मोठे नुकसान झाले आहे. कोट्यवधींचा फटका बसला आहे. तरी केंद्र शासनाने तातडीने या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देण्याची मागणी आता बळीराजा करू लागला आहे. शेतकऱ्यांचे होणारे नुकसान पाहू शकत नाही, त्यामुळे केंद्राने तातडीने निर्यात शुल्क हटवून शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशीच भूमिका आता शेतकरी करू लागले आहे.
शरद निवृत्ती काळे, लासभा कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक. जे आज कांदा मालाचे भाव पडलेले आहे, हे पडलेले भाव शेतकऱ्यांना न परवडण्याजोगे आहे. जे आज कांद्याचे भाव हजार ते पंधराशे रुपयाच्या दरम्यान आहे, ही कांद्याची उत्पादन कॉस्ट आहे, हे शेतकऱ्यांना न परवडण्याजोगं आहे. जे केंद्र सरकारने वीस टक्के निर्यात शुल्क लावलेलं आहे ते त्वरित कमी केलं पाहिजे आणि कांद्याचा भाव किमान पंधराशे ते तीन हजार रुपये कांद्याचा सरासरी भाव मिळाला तर शेतकरी खऱ्या अर्थाने सुखी समाधानी होईल.
मी सुभाष तुकाराम बर्के, मुक्काम पोस्ट देशवंडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, कांदा उत्पादक शेतकरी या नात्यानं बोलतोय. आज आम्ही निफाड मार्केटमध्ये कांदा विक्रीला आणलेला असताना गेल्या दहा ते बारा दिवसापासून जे पस्तीसशे ते चार हजार रुपये कांद्याला दर भेटत होता, तो शासनानं, केंद्र सरकारनं निर्यात मूल्य वीस टक्क्यावरून कमी न केल्यामुळं आज तो कांदा तेरा रुपये चौदा रुपये किलोनं, हा सुपर एवढा सुपर कांदा चौदा पंधरा रुपये किलोनं विकला जात आहे. तरी शेतकऱ्यांना याच्यातून उत्पन्न खर्चसुद्धा निघत नाही आणि कमीत कमी सरासरी कांद्याला पंचवीसशे ते तीन हजार रुपये मार्केट भाव भेटला पाहिजे, अशी सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे.